नमस्कार मित्रांनो, Education and Technology YouTube चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये मेगा भरतीद्वारे विविध खात्यांमध्ये रिक्त पदांची भरती होणार आहे. आपणा सर्वांना माहीत आहे. आपल्यासमोर ग्रामविकास विभाग त्या खात्यामध्ये एकूण तेरा हजार पाचशे एकवीस, मित्रांनो बघा, फक्त एकट्या ग्रामविकास विभागामध्ये तेरा हजार पाचशे एकवीस पदांची भरती होणार आहे. कोणती नेमकी पदं या भरतीद्वारे भरली जाणार आहेत मित्रांनो मेगा भरतीमध्ये, त्याची माहिती घेणार आहोत आपण या व्हिडिओच्या माध्यमातून. त्याचबरोबर कोणत्या जिल्ह्यामध्ये किती जागा रिक्त आहेत याची माहिती आपण विस्तृत स्वरूपात पाहणार आहोत. चला तर मित्रांनो सुरुवात करूया. मित्रांनो यापूर्वी बघा मेगा भरतीमध्ये वन विभाग असेल, आरोग्य विभाग असेल किंवा वित्त विभाग असेल, गृह विभाग असेल किंवा आत्ताच नजदीक तलाठी पदासाठी जाहिरात सुटली महसूल विभागाची, असे विविध विभागात मित्रांनो जाहिराती सुटलेल्या आहेत. वन विभागाची सुद्धा. त्या सर्व विभागामध्ये मित्रांनो रिक्त पदांची महापरीक्षा पोर्टलद्वारे भरती केली जाणार आहे. आपल्यासमोर ग्रामविकास विभागाची माहिती आहे. मित्रांनो अशाच मेगा भरती संदर्भात महत्त्वाचे अपडेट्स तुमच्या मोबाईलवर नियमितपणे तुम्हाला मिळण्यासाठी जर तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर निश्चित तुम्ही सबस्क्राईब शब्दावर प्रेस करा, त्यानंतर बेल चिन्ह प्रेस करा, त्यामुळे अशी सूचना तुम्हाला megabhrti सर्वात अगोदर तुमच्या मोबाईलवर मिळत जाईल. बघा आपल्यासमोर कनिष्ठ अभियंता, मित्रांनो ग्रामविकास विभागांतर्गत कोणत्या पदासाठी ही भरती होणार आहे बघा, एकूण ते तेरा हजार पाचशे एकवीस पदांची भरती जी आहे ती कनिष्ठ अभियंता स्थापत्य, कनिष्ठ अभियंता विस्तृत विद्युत ग्रामविकास विभागामध्ये आहे. मित्रांनो ही सर्व पदं आहेत. कनिष्ठ अभियंता या यांत्रिकी, विस्ताराधिकारी पंचायत, ग्रामसेवक ते सुद्धा कंत्राटी, आरोग्य पर्यवेक्षक, औषध निर्माता, प्रयोगशाळा तंत्रज्ञ, आरोग्य सेवक पुरुष, आरोग्य सेविका महिला, विस्ताराधिकारी या कृषी, त्यानंतर स्थापत्य अभियंता सहाय्यक, पशुधन पर्यवेक्षक, वरिष्ठ सहाय्यक पर्यवेक्षिका, वरिष्ठ सहाय्यक लिपिक, कनिष्ठ सहाय्यक लिपिक, विस्ताराधिकारी, सांख्यिकी, कनिष्ठ लेखालिपिक अधिकारी आणि कनिष्ठ यांत्रिकी. मित्रांनो या सर्व पदांसाठी ही ग्रामविकास विभागामध्ये भरती होणार आहे. अमरावती जिल्ह्यामध्ये किती जागा रिक्त आहेत बघा या ठिकाणी आपण पाहू. मित्रांनो लगेच आता जिल्ह्यावाईज या ठिकाणी आकडेवारी पाहूया. अमरावती जिल्ह्यामध्ये दोनशे सतरा जागा आहेत पेसामध्ये आणि बिगर पेसामध्ये दोनशे सेहेचाळीस, एकूण चारशे त्रेसष्ट रिक्त जागा आहेत मित्रांनो अमरावती जिल्ह्यामध्ये तुम्ही पाहू शकता. बुलढाण्यामध्ये तीनशे बत्तीस जागा आहेत, अकोल्यामध्ये दोनशे बेचाळीस, वाशिममध्ये एकशे ब्याऐंशी आणि यवतमाळमध्ये दोनशे पंच्याहत्तर पेसामध्ये आणि दोनशे तीस नॉन पेसामध्ये एकूण पाचशे पाच जागा. एकूण अमरावती विभागामध्ये एक हजार सातशे चोवीस जागा आहेत मित्रांनो, रिक्त जागा आहेत. आपल्याला महत्त्वाची अशी माहिती आहे मेगाभरसाठी. नागपूर जिल्ह्यामध्ये बघा चारशे अठरा आहेत, वर्ध्यामध्ये दोनशे सदुसष्ट आहेत, भंडाऱ्यामध्ये एकशे बेचाळीस आहेत, वाशिम गोंदियामध्ये दोनशे सत्तावन्न आहेत. चंद्रपूरमध्ये या ठिकाणी पेसामध्ये एकशे सत्तावीस आणि एकशे शहाण्णव, नॉन पेसामध्ये तीनशे तेवीस जागा आहेत चंद्रपूरमध्ये आणि गडचिरोलीमध्ये एकशे अडुसष्ट पेसामधील आणि एकशे सदुसष्ट नॉन पेसामधील एकूण तीनशे पस्तीस जागा मिळून एक हजार सातशे बेचाळीस जागा, म्हणजे दोन्ही जिल्ह्यामध्ये सतराशे सतराशे जशा जागा आहेत मित्रांनो दोन्ही विभागामध्ये, अमरावती आणि नागपूर विभागामध्ये. आता आपण इतर विभागांची माहिती पाहणार आहोत. एकूण तेरा हजार पाचशे एकवीस पदांची मित्रांनो महाभरती आहे ग्रामविकास विभागामार्फत. त्यामुळे मित्रांनो अभ्यासाला लागा, तयारीला लागा. या विविध पदं नेमकी कोणती भरली जाणार आहेत याची आपण सुरुवातीला माहिती घेतली. ही सर्व पदं मित्रांनो ग्रामविकास विभागाअंतर्गत येतात आणि याची भरती केली जाणार आहे. आता आपण इतर विभागांची माहिती पाहूया. आपल्यासमोर कोकण विभागाची माहिती आहे. ठाण्यामध्ये बघा पेसामधील शंभर जागा आहेत आणि नॉन पेसामध्ये शहाण्णव असे एकशे एकशे शहाण्णव जागा आहेत. पालघरमध्ये पेसामधील चारशे सत्तावीस जागा, दोनशे अठ्ठ्याऐंशी नॉन पेसा म्हणजे बिगर पेसामधील एकूण सातशे आठ जागा पालघरमध्ये. रायगडमध्ये पाचशे दहा जागा बिगर पेसामध्ये आहेत, त्याच एकूण आहेत मित्रांनो. रत्नागिरीमध्ये चारशे सहासष्ट जागा बिगर पेसामध्ये, पेसामध्ये एक पण नाहीये, चारशे सहासष्ट जागा आहेत मित्रांनो रत्नागिरीमध्ये. आणि सिंधुदुर्गमध्ये एकशे बासष्ट, एकूण दोन हजार बेचाळीस जागा ह्या कोकण विभागात आहेत. महत्वाची अशी माहिती आहे. नाशिक विभागात बघा, नाशिक जिल्ह्यामध्ये किती आहेत? नाशिक जिल्ह्यामध्ये एकशे तीन जागा पेसामध्ये आणि पाचशे चौऱ्याऐंशी जागा बिगर पेसामध्ये, एकूण सहाशे सत्याऐंशी जागा आहेत. धुळ्यामध्ये एकशे शहात्तर जागा या नॉन पेसामध्ये आणि त्रेचाळीस जागा पेसामधील, एकूण दोनशे एकोणावीस जागा. त्यानंतर नंदुरबारमध्ये बघा दोनशे छत्तीस जागा या पेसामधील आहेत आणि सत्त्याण्णव जागा नॉन पेसामधील आहेत. जळगावमध्ये सात जागा पेसामधील आहेत आणि सहाशे जागा या नॉन पेसामध्ये, एकूण सहाशे सात जागा या जळगावमध्ये आहेत. अहमदनगरमध्ये एकतीस जागा या पेसामधील आहेत आणि सहाशे अठ्ठ्याण्णव जागा, जवळजवळ सातशे जागा या नॉन पेसामधील आहेत, एकूण सातशे एकोणतीस जागा आहेत. नाशिक विभागामध्ये एकूण दोन हजार पाचशे पंच्याहत्तर म्हणजे अडीच हजार जागा मित्रांनो या नाशिक विभागामध्ये भरले जाणार आहेत ग्रामविकास खात्यामध्ये. महत्वाची अशी माहिती आहे. यानंतर आता आपण मित्रांनो राहिलेल्या उर्वरित जे काही विभाग आहेत त्याचे आपल्यासमोर पुणे विभागाची माहिती आहे बघा. पुण्यामध्ये पुणे जिल्ह्यामध्ये अकरा पेसामधील जागा आहेत, फक्त अकरा आणि पाचशे चौऱ्याऐंशी बिगर पेसामध्ये एकूण पाचशे पंच्याण्णव जागा भरल्या जाणार आहेत. त्यानंतर साताऱ्यामध्ये सातशे आठ जागा या बिगर पेसामध्ये आहेत, त्याच एकूण आहेत. सांगलीमध्ये चारशे एकाहत्तर जागा आहेत, एकूण चारशे एकाहत्तर जागा आहेत. सोलापूरमध्ये चारशे चौदा, एकूण चारशे चौदा आहेत आणि कोल्हापूरमध्ये पाचशे बत्तीस, पाचशे बत्तीस या एकूण आहेत. एकूण दोन हजार सातशे वीस जागा मित्रांनो, दोन हजार सातशे वीस जागा या पुणे विभागामध्ये ग्रामविकास खात्यामध्ये भरल्या जाणार आहेत. कोणत्या पदांसाठी आपण सुरुवातीला सांगितलेलं आहे. आता औरंगाबाद विभागामध्ये बघा, औरंगाबाद जिल्ह्यामध्ये बघा, आता औरंगाबाद विभागातील औरंगाबाद जिल्ह्यामध्ये एकूण तीनशे बासष्ट जागा रिक्त आहेत, तीनशे बासष्ट आहेत मित्रांनो एकूण. जालन्यामध्ये तीनशे अठ्ठावीस जागा आहेत, परभणीमध्ये दोनशे एकोणसाठ जागा आहेत, हिंगोलीमध्ये एकशे पन्नास जागा आहेत, बीडमध्ये चारशे छप्पन्न जागा आहेत, नांदेडमध्ये पेसामधील एकोणतीस आणि पाचशे अठ्ठावीस नॉन पेसामधील एकूण पाचशे सत्तावन्न जागा आहेत आणि उस्मानाबादमध्ये तीनशे वीस, लातूरमध्ये दोनशे शहाऐंशी असे एकूण दोन हजार सहाशे एकोणनव्वद. मित्रांनो बघा, दोन हजार सहाशे एकोणनव्वद एवढ्या जागा या औरंगाबाद विभागामध्ये ग्रामविकास खात्यामध्ये भरल्या जाणार आहेत. मित्रांनो, ही माहिती महत्त्वाची वाटली megabhrti संदर्भात. या सर्व मित्रांनो जाहिराती ज्यावेळेस सुटणार आहेत त्यावेळेस निश्चितच आपल्या चॅनलवरती जी जाहिरात टाकली जाईल. मित्रांनो, ही सर्व माहितीची नोटिफिकेशन किंवा अपडेट्स तुमच्यापर्यंत फ्रीमध्ये मोबाईलमध्ये मिळण्यासाठी तुम्ही या चॅनल निश्चितच सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि इतरांना माहितीसाठी शेअर करा. निश्चितच कोणीतरी मित्रांनो या जागेसाठी पात्र असेल आणि त्यांना या नोकरीचा लाभ मिळेल, नियुक्ती होईल. मित्रांनो, त्यासाठी हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.